नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो सासवड या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही पाहू शक पाहू शकता ठाकूर चर्चेतला बैल, भरपूर मैदान आत्ता गाजवली आणि पळ तुम्ही पाहताल तर एक नंबर पळ असा. ज्या सरांचा मैबा आहे त्याच सरांचा ठाकूर देखील आहे. पण तुम्ही पळ पाहू शकता की खूप असा पळ आणि ठाकूर हा सासवड या ठिकाणी आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ठाकूरबरोबर पळण्यासाठी हा निशाण आहे, निशाण पण पाहू शकता तुम्ही.